शेतकरी मित्रांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आपले मित्र आहेत, तर त्यांच्याकडे एक वळू आहे, तर तो त्यांना तो विकायचा आहे. तर त्याची काय माहिती असेल तर ते तुम्हाला आपले सविस्तर माहिती सांगतील. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव ओम जयमल्लेश सुर्वे, राहणार तुकाईवाडी, तुकाई मंदिराशेजारी, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे.
कोणत्या जातीचा आहे वळू?
हा ज्युपिटर, ABS कंपनीचा जो ज्युपिटर बुल आहे त्याचा हा मुलगा आहे.
तो तुम्ही विकत घेतला होता की आपल्या घरच्या गाईचा पैदास आहे?
नाही नाही, आपल्या घरच्या गाईचा आहे.
घरच्या गाईचा पैदास आहे का?
हा, घरच्या गाईची हिस्ट्री सुद्धा आहे आपल्याकडे. तिचं मिल्क रेकॉर्ड 25 लिटर आहे याच्या आईचं, आणि याची आजी सुद्धा आहे आपल्याकडं, जी आता 10व्या येताला आहे. तिचं सुद्धा मिल्क रेकॉर्ड हे 20 लिटर आहे. आणि ह्याची पैदास सुद्धा आलेली आहे आपल्या घरी. 2 कालवडीत आपल्याकडं ह्याच्या पैदाशीसाठी.
किती वर्षाचा आहे हा?
हा आता 4 दाती आहे, एक 2.5 वर्षाचा आहे. जूनमध्ये याला 3 वर्ष कंप्लीट होते.
तो ज्यावेळेस जन्माला आला तो आपलं वजन वगैरे काय होतं?
वजन 45 किलो होतं. त्याचं रेकॉर्ड आहे सरकारी दवाखान्यामध्ये सुद्धा आहे. जे आपले पोखरकर डॉक्टर आहेत, जे आयुक्त होते, आता त्यांची बदली झाली, त्याचप्रमाणे डुशिंग डॉक्टर होते, यांच्या मार्गदर्शनाखाली हळूहळू झालेला आहे चांगला. म्हणजे त्यावेळेस आपण सिमेंट भरलो होतं गाईसाठी.
हाईट किती असेल काय?
हाईट जवळजवळ 5.5-6च्या आसपास असेल.
5.5-6 हाईट आहे. खाद्य वगैरे कसं आहे त्याचं रोजचं रुटीन?
रोजचं रुटीन आपलं गायांसारखंच, खपरी वगैरे,
गायांना बी असते रतीब असतो दोन टाइम.
रतीब असतो 2 टाइम.
2 टाईम, सकाळ संध्याकाळ. अजून
लहानपणी त्याला जास्त दूध पाजले.
दूध जास्त होतं.
हा, लहानपणी एका टायमाला त्याला 3.5-4 लिटर दूध पाजले. सरकारी डॉक्टर असल्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत पोखरकर म्हणून होते खेडला आयुक्त, त्यांचे मार्गदर्शन आणि डुशिक डॉक्टर यांचे मार्गदर्शन असल्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनातून आपण घरी तयार केलेला आहे.
मार्ग
आपला स्वतःचा घरच्या गायचा आहे. गाईच्या आजीचं रेकॉर्ड पाहिलं तर आजीचं रेकॉर्ड 20 लिटर होतं, त्याच्या आईचं रेकॉर्ड 25 लिटर होतं. तर आता त्याची कुठंतरी पैदास चालू झालेली आहे. तर शक्यतो 90% त्याला ज्या आतापर्यंत ज्या गाया भरल्या त्यांना 90% कालवडीच झालेल्या आहेत.
म्हणजे कालवड्यांसाठी जास्तीत जास्त रिझल्ट आहे त्याला.
हा, जास्तीत जास्त कालवडींसाठी.
दाताला कसं आहेत म्हणले?
दाताला चौसा आहे.
किती वर्षाचा आहे?
एक अडीच वर्षाचा आहे.
जूनमध्ये त्याला होतील 3 वर्ष.
आपल्याला जर कॉन्टॅक्ट करायचं झालं?
हा, तर कॉन्टॅक्ट करण्यासाठी या पुन्हा नाशिक हायवे, तुकाई मंदिराजवळ, तुकाईवाडी या गावात आणि हुतात्मा राजगुरुनगर डेअरीजवळच शेजारीच म्हणजे.
आपला मोबाईल नंबर?
9763619310. अजून एक 8080283477.
आणि विकायचं असेल तर काय किंमत सांगितली आपण?
विकायचं असेल तर त्याचे साधारण 1.5-1 लाख रुपयापर्यंत देऊ.
कमी जास्त काय समोर आलं?
कमी जास्त होईल व्यवहाराला बसल्यावरती. आणि रेतनासाठी चालू आहे. एक गाय भरवायला आपण 1000 रुपये घेतो.
1000 रुपये एका गाई मागे?
हा, एक गाय भरवायला 1000 रुपये घेतो. हो, म्हणजे रिपीट झाली तर परत एकदा लावून देतो फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये.
ही त्याची पैदाश आहे, ते 3 आठवड्याची कालवडी.
घरच्या गाईची पैदास आहे.
हा, घरच्या गाईची.
3 आठवड्याची कालवड आहे ना?
3 आठवड्याची कालवडी.
हाईट किती असेल?
तरी आता हाईट बघा ना, 2.5 फूट नक्की आहे.